घरचा तंत्र या चॅनलमध्ये मित्रांनो सगळ्याचं स्वागत आहे. आज आपल्याला इथं एक वनस्पती आणून लावलेली आहे. ह्या वनस्पतीचे गुणधर्म आणि हिचे वापर तुम्ही बघून घ्या. हिचे बघा असे काळपट पान आहेत, मागाल्या बाजूनं जास्त काळे आहेत, वरल्या बाजूनं फिकट काळे आहेत, मागाल्या बाजूनं जास्त काळे आहेत. ही बघा हिचा कोंबारा असा आहे. तर हिला काळी निरगुड म्हणल्या जाते. काळ्या निरगुडीचं झाड आहे. तर ह्या काळ्या निरगुडीचा पहिले एक तांत्रिक उपाय आणि औषधी उपयोग मी सर्व सांगणार आहे. कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत बघून घ्या, कारण व्हिडिओ शेवटपर्यंत नाही बघितलं तर काही कळत नाही. कुणाचे जरी असले तरी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा कृपया. तर या काळ्या निरगुडीचा तांत्रिक उपयोग असा आहे, हिची 9 इंचाची काडी गुरुपुष्य रविपुष्य नक्षत्रा दिवशी ह्याची विधिवत पूजा करून हे आमंत्रण देऊन एक 9 इंचाची काडी तुम्हाला घरी घेऊन यायची आहे. ती 9 इंचाची काडी घेऊन आल्यानंतर ती तुम्हाला आंब्याच्या पेटी बनवून एक पेटीमध्ये ठेवायची आहे. तिचा एक गुप्त मंत्र आहे, ते मंत्र जपून तुम्हाला पूजा करून ती काडी त्या पेटीत ठेवायची आहे. त्या पेटीत जर तुम्ही काडी ठेवताय तर धनलक्ष्मी तुमच्या घरात कधी कमी पडत नाही. अशी ही काळ्या निरगुडीचा रामबाण तोडगा आहे. दुसरा उपयोग हिचा आहे असं होतं मित्रांनो की तुमच्या शरीरामध्ये वात असतो, जर वात तुमचा कशानंच कमी होत नाही तर ह्याचा मुठभर पाला एका पोटलीत बांधून तुम्हाला आपल्या भाता शिजवतं त्या भातामध्ये तुम्हाला ह्याचा भात शिजवून खायचा आहे. ती पोटली रोजची रोज नवीन करायची आहे. तर असं जर केलं तर तुमच्या शरीरातला सर्व वात विकार निघून जातो आणि वात सर्व निघून गेल्यानंतर माणसाचे प्रत्येक जोडाजोडातलं दुखणं राहून जातं. असं ह्याचे घरामध्ये तुम्ही ह्याची काडी जर ठेवली पूजाला तर सुख समाधान, तांत्रिक उपाय, तांत्रिक कोणी उपाय केला असला ती निघून जातो. अशी एवढी मौल्यवान अशी काळी निरगुड आहे. ही 3 पाणी निरगुड आहे. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. आपण परत एका दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटणारे मित्रांनो. राम राम.